Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी प्रदेश अध्यक्षा श्रीमती विद्याताई चव्हाण यांचा सत्कार. आज सोलापूरच्या पावननगरीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष तथा ज्येष्ठ नेत्या श्रीमती विद्याताई चव्हाण यांचे प्रभाग क्रमांक नऊच्या वतीने स्वागत करण्यात आले आणि विविध विकास कामांची माहिती देताना यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे युवा नेते माननीय बिज्जू भा बिज्जू अण्णा प्रधाने, माननीय नगरसेविका मंदाकिनी ताई तोडकरी, ज्येष्ठ माननीय नगरसेविका लताताई फुटाणे, सुरेश मेंबर तोडकरी, हर्षल भैया प्रधाने, राहुल बाबा थिटे, मुकेश घंटे, दीपक जगताप आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.